नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कांदा काढणीचा हंगाम सुरू झाला आहे. उन्हाळी कांदा काढणी सुरू झाली आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा स्टोरेज करायचा असतो, कांदा आपल्या चाळीमध्ये साठवून ठेवायचा असतो. तर कांदा चाळीमध्ये साठवून ठेवत असताना कोणती काळजी घ्यावी, कांद्याची संपूर्ण प्रक्रिया कशी करावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, उन्हाळी कांदा काढण्याची लगबग सुरू झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदा पीक घेतले जाते. तर मित्रांनो, कांदा काढल्यानंतर आपल्याला जे काही ढीग करायचा आहे तर त्या कांद्याच्या ढीगमध्ये आपल्याला साठवून ठेवायचा आहे. किमान 7 ते 8 दिवस कांदा या ढिगामध्ये साठवून ठेवायचा आहे, जेणेकरून कांद्याला चांगल्या प्रकारचा कलर येईल. मित्रांनो, संपूर्ण कांदा खाली ढिगाऱ्याखाली ठेवायचा आणि वरतून कांद्याची पातीने पूर्ण आच्छादन करून घ्यायचं आहे. कांदाचे पीक झाकून ठेवायचं आहे. यामुळे काय होते मित्रांनो, तर आपलं जे काय कांदा साठवून ठेवायचा आहे तर त्यासाठी चांगला कलर त्याला येतो. त्याचप्रमाणे कांदा पूर्ण वाळला जातो. ज्यावेळेस आपण कांदा चाळीमध्ये भरणार आहोत तर त्यासाठी कांदा हा पूर्ण वाळला गेला पाहिजे, जेणेकरून चाळीमध्ये कांद्याची सड होणार नाही. त्याचप्रमाणे जर एखादा कांदा खराब असेल तर आत्ताच तो खराब होईल, जेणेकरून नंतर आपल्या कांदा चाळीमध्ये जाताना तो आपण बाजूला करणार आहोत, बाजूला फेकणार आहोत. तर मित्रांनो, या संपूर्ण कांदा चाळ भरण्याच्या आधी ही प्रोसिजर केली तर आपल्या बराचसा कांदा हा सडीपासून, कांदा खराब होण्यापासून वाचणार आहे. मित्रांनो, आपण कांदा काढल्यानंतर डायरेक्ट चाळीमध्ये भरला तर नक्कीच यामध्ये खराब होण्याचे चान्सेस असतात. मात्र अशा पद्धतीने शेतामध्ये आपण कांदा जर व्यवस्थित ढीग करून त्यामध्ये कांद्याच्या पातीने आच्छादन करून घेतले तर कांदा पूर्ण वाळतोच. त्याचप्रमाणे कांद्याला कलर चांगल्या प्रकारे येतो आणि संपूर्ण जी काही नॅचरल प्रक्रिया होणार आहे कांद्याची ती पण व्यवस्थित होते, जेणेकरून कांदा चाळीमध्ये आपल्याला दीर्घकाळ कांदा टिकवला जाईल. मित्रांनो, कांद्याला भाव जर कमी असेल तर विकण्याची कोणतीही घाई गडबड करू नका. कांदा व्यवस्थित आपल्या कांदा चाळीमध्ये जिथे तुम्ही साठवणार आहात तिथं साठवून ठेवा आणि ज्यावेळेस कांद्याला चांगला भाव येईल त्यावेळेस आपण विकण्यासाठी मार्केटमध्ये न्यावा. भाव कमी असल्याने व्यापारी शेतकऱ्यांची लुबाडणूक करतात. तर अशा वेळेस आपण जर व्यवस्थित साठवून ठेवला तर जेव्हा आपल्या कांद्याला चांगल्या दर्जाचा भाव येईल तर अशा वेळेस आपण नक्कीच विकला तर आपल्याला त्यासाठी फायदाच होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी ही प्रोसिजर फॉलो करा, जेणेकरून कांदा चांगल्या पद्धतीने वाळला जाईल आणि कलर चांगला येणार आहे. मित्रांनो, अशाच कांद्याचे नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत आहोत. कांद्याविषयी संपूर्ण माहिती आपण या सिरीजमधून देणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा.